हॅलो, नमस्कार, सुप्रभात सगळ्या माझ्या House Queensना आणि सगळ्या व्ह्युअर्सला. तर आज तुमचा तुम्ही जो माझ्याकडे रिक्वेस्ट जास्त केली होती, म्हणजे जास्त गृहिणींची म्हणजे माझ्या मैत्रिणींची हीच रिक्वेस्ट होते की तू चपात्या कशा करतेस दाखव. कारण चपाती एक दोन वेळा मी असं स्वयंपाकाचा व्हिडिओ बनवताना की त्यांना चपात्या दिसल्या असं फुगलेल्या वगैरे, तर मलाच वाटायचं की माझ्या चपात्या परफेक्ट नाही आहेत, कारण त्या थोड्याशा जाड होतात, अशा पातळ अशा होत नाहीत. पण तरीसुद्धा त्या म्हणतात की तू दाखव चपाती कशी तू मळतेस किंवा कशी भाजतेस वगैरे. तर त्याचा व्हिडिओ मी आता दाखवते. पाणी आधी थोडं ओतून घेते मी, जवळजवळ छोटा अर्धा ग्लास मी पाणी ओतून घेते नेहमी, म्हणजे आईंची सवय, आई म्हणजे सासूबाईंची सवय आहे ती लागले मला. आणि त्यानंतरच त्याच्यामध्येच मीठ टाकून घेते अर्धा चमचा. त्यामुळे कसं मीठ विरघळतं आहे आणि ते प्रत्येक चपातीच्या ना पिठामध्ये व्यवस्थित हे होते. आणि त्यानंतर मग पीठ अंदाजानंच घेते, आठ नऊ चपात्या होण्यासारखं. जवळजवळ मला वाटते चार वाटी मी पीठ ते घेत असेल. त्यानंतर मी लगेच मळायला घेते. पाणी आधी टाकल्यामुळे काय होते की सारखं सारखं पाणी घ्यायची गरज भासत नाही, एक्स्ट्रा लागलं तर नंतर घेता येते, त्यामुळे अंदाजानेच टाकते मी. मी जेवढं पाणी टाकलेलं त्यामध्ये हे एवढं पीठ असं हे मऊ मळून आले. तर आता मी परत थोडं पाणी टाकते.
म्हणजे जसं त्याच्यात पाणी हे कर काय काय म्हणतात त्याला,
काय
पाणी सोकून घेईल तसं ते ॲड करत जायचं असं म्हणायचं का तुला?
पाणी तर बेसिकली तेच आहे, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे चपात्यांची. हे मी असंच शिकले एकतर. जोपर्यंत पूर्ण असं मळून होत नाही तोपर्यंत तेल टाकत नाही मी.
हां, ते पण आहे. प्रत्येकांची मळायची पद्धत वेगळी वेगळी असते. काय काय जण
मला वाटायचं माझ्या चपात्या एवढ्या चांगल्या नसतील, कारण एकेकांच्या ते एकदम पातळ अशा बनतात ना चपात्या, एकदम मऊ अशा,
हम्म. काय काय जणांना ते पहिल्यापासून पातळ खाऊन सवय असेल ना, तर त्यांना ते अ, जाड आवडत नाहीत मग.
जमत नाही.
आणि ज्यांना जाड खाऊन सवय असेल त्यांना पातळ जमत.
आता कसं मला दहा मिनटात करायला घ्यायच्या आहेत चपात्या, म्हणून जर असं पातळ मळते मी. काही जण मुरून ठेवतात, म्हणजे थोडंसं जाडसर मळून ठेवतात अर्धा पाऊण तास तरी. मी पण करतेच की तसं. आता लवकर करायच्या चपात्या, त्यामुळे जास्त पाणी घातलं हातानं परत आणि तेल न घालताच मळून घ्यायला लागले. हाताला लागलेलं पीठ असंच परातीला काढून घेते मी. त्यानंतर आता तेल घालते.
तर आधी मी कसं फक्त कुकिंगचे व्हिडिओज टाकायचे, खूप मेहनत घ्यायची आणि रेसिपीज ट्राय करायचे आणि टाकायचे म्हणजे माझ्या पद्धतीने. मग नंतर नंतर वाटलं की ठीक आहे, आपण रेसिपीज करताना आपला पण ॲपिरन्स देऊ आणि छोटे मोठे हलके फुलके मजामस्ती असलेले ब्लॉग्स पण आपण शेअर करू. जास्त काही पर्सनल नाही, पण जे छोटे मोठे मजामस्ती असतात, कारण आता पॅन्डेमिक सुरू आहे सगळं, कोण कोणाच्या घरी जाऊ शकत नाही ना कुठे कुणाला भेटू शकतं. निदान एकतरी सगळ्यांचं लाईफ असं एवढं स्ट्रेसफुल झालं आहे, मग एकमेकांची मजामस्ती बघितली की थोडं वाटतं की हां, ह्यांनी म्हणजे लॉकडाऊनमध्ये पण एवढं आनंदी राहायला लागलं, मग आपण पण राहू शकतो. मला असे भरपूर कमेंट आले की तुम्ही खरंच लाईफ एन्जॉय करताय आणि एवढ्याशा छोट्याशा घरात राहूनसुद्धा खूप समाधानी आहे. समाधान राहण्यासाठी काही मोठं घर पाहिजे असं नाही आहे, झोपडीत पण समाधानी राहता येते. थोडं अजून पण घट्ट आहे, आता लवकर चपाती करायला अजून जरासं पातळ मळावं लागणार.
तर इथे चपातीचं मीठ दहा मिनटासाठी मळून घेतलेलं आहे आणि चपात्या मी लवकर करणार आहे, त्याच्यामुळे मी चपातीचं पीठ असं पातळसर मळून घेतले आणि फक्त पाच मिनटासाठी त्याला मी झाकून ठेवणार आहे. तेल लावलेलं आहे मी संपूर्ण पिठाला आणि ते पाच मिनटासाठी झाकून ठेवते. पाच मिनटानंतर मी हाताला तेल लावून परत हे पीळ पीठ थोडंसं मळून घेऊन त्याचे गोळे करून घेते. तर गोळे करताना आम्ही चपात्या जास्त पातळ करत नाही, थोड्या जाडसर असतात आमच्या चपात्या, जास्त जाड नाही पण मीडियम साईजच्या. त्याच्यामुळे मी थोडे बॉल साईजचे गोळे करून घेते, जो छोटा बॉल असतो त्या साईजचे गोळे करून घेते. हे गहू मी वापरते लोकवन गहू, तयार आटा मी आणत नाही, लोकवन गहू वापरते. यांच्या चपात्या गरम गरम खूप छान लागतात. तर तुम्ही बघू शकता एवढ्या आकाराचा मी गोळा करून घेते. अशा प्रकारे मी गोळे करून घेतलेत. त्यानंतर लाटताना काय करते की हाताला तेल लावते आणि गोळा परत रोल करून तो पिठामध्ये घोळवून घेते आणि पुरी एवढा त्याचा आकार करून घेते लाटण्याने लाटून. आणि त्यानंतर मग दोन ते तीन वेळा मध्यभागी त्याच्यात तेल लावते. इथे बघू शकता की मी तवासुद्धा तापत ठेवलेला आहे आणि चांगला तापवून घेऊनच मग त्याची फ्लेम मी लो केलेली आहे, कारण चपाती करताना तवा चांगला तापला तरच चपात्या व्यवस्थित होतात आणि फुगतातसुद्धा. इथे मध्यभागी मी दोन वेळा तेल लावले आणि मोदकाला जशी पाळी करतो तशी मी इथे केलेली आहे आणि त्या पाळीचं तोंडसुद्धा मी अगदी व्यवस्थित बंद केले, नाही तर चपात्यामधूनच फाटतात. तर आता ते परत पिठामध्ये मी घोळवून घेणार आहे आणि लाटणं न उचलताच मी चपात्या लाटते आणि जास्ती करून मी परत पिठामध्ये घोळवून घेत नाही चपात्या. चपाती लाट लाटताना अशा प्रकारे मी लाटून घेते आणि जर एखाद्या वेळेला वाटत असेल की लाटणं चिकटतंय तर मी लाटण्याला पीठ लावते, चपातीला पीठ लावत नाही.
तर अशा प्रकारे मी चपात्या रोल करून घेते आणि जर एखाद्या वेळेला एका साईडनं चपाती लाटायची राहिली असेल तर मी पोळपट जे आहे तेच फिरवते, कारण कसं आहे ओट्यावरती जागा फार कमी आहे, त्याच्यामुळे मी पोळपटच फिरवते. आणि पोळपट हे उंचीनं जास्त आहे त्याच्यामुळे लाटताना सोपं जातं आणि फायबरचं पोळपट आहे हे, त्यामुळे बरं पडतं मला, चिकटतही नाही जास्त आणि चपात्यासुद्धा अगदी व्यवस्थित लाटल्या जातात. इथे तवा तापलेला आहे आणि मी चपाती आता त्याच्यावरती टाकते. त्यानंतर मी दुसरा जेव्हा गोळा घेते तेव्हा तो गोळासुद्धा पुरी एवढा लाटून त्याच्यामध्ये तेल लावून आणि तेल लावून तो पाळी त्याची पूर्ण कंप्लीट झाल्यावरच तव्यावरती जी चपाती टाकलेली आहे ती परतते. तोपर्यंत गॅसची फ्लेम ही लोच असते. त्यानंतर मग जी चपाती पोळपाटावर आहे ती लाटायला घेते मी आणि ती लाटत असतानाच एक दोन वेळा जेव्हा लाटणं फिरवलं जातं तेव्हा मी गॅसवर ठेवलेली जी चपाती आहे त्याची जी फ्लेम आहे ती मोठी करते, जेणेकरून चपाती ल जास्त म्हणजे व्यवस्थित भाजून यावी माझी पोळपाटावरील चपाती तयार होईपर्यंत. तर इथे बघू शकता माझी पोळपाटावरील चपाती आता तयार होत येते आणि इकडे मोठी फ्लेम केल्यामुळे ही चपातीसुद्धा व्यवस्थित भाजून येणार आहे. त्यानंतर मोठी फ्लेम मी केलेली होती. त्या ही च पोळपाटावरील चपाती भाज लाटून झाल्यानंतर मी काय करते की असं परातण्याने उलटण्याने ही साईडने पूर्ण दाबून कडा भाजून घेते अगोदर आणि त्यानंतर चपाती उलटी करते, फ्लिप करते. इथे बघू शकता चपाती मस्त अशी फुगत आलेली आहे. जोपर्यंत चपाती व्यवस्थित भाजत नाही खालच्या साईडून तोपर्यंत ती फुगणार नाही, त्यामुळे नीट ती भाजू द्यावी. तुम्ही बघू शकता किती छान फुगले चपाती आणि मलासुद्धा फुगलेल्या चपात्या फार आवडतात. तुम्ही म्हणाल की हां हिची एकच चपाती फुगले आणि ती फुगलेली चपातीच हिने दाखवले, तर ही दुसरीवाली चपाती आहे आणि तीही सुद्धा छान टम्म अशी फुगलेली आहे आणि मला चपातीवरती तूप लावून साखर लावून खायला फार छान वाटतं आणि आरवला पण आवडतं. इथे आज मी बटाटे आणि वांग्याची मस्त अशी झणझणीत भाजी केली होती.
सगळ्यांना खरंच thank you. पंचवीस हजाराच्या पुढे सगळे सबस्क्रायबर्स गेलेले आहेत आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट फार छान आहे. तुम्ही चांगले सजेशन देताय. माझं कोल्हापुरी बोलणं आवडतं, कारण गावावरून आल्यापासून मला मी जास्त म्हणजे कोल्हापुरीच थोडं बोलण्याचं माझं हे राहिलं आहे, त्यामुळे मला टेन्शन होते की कसं माझं चॅनल ग्रोथ करेल काय माहीत, कारण माझ्या बोलण्यामुळे. पण तुम्हाला ते आवडतं आहे आणि बाकीच्या गोष्टी पण आवडत आहेत. थोडीफार मजामस्ती पण आम्ही शेअर करतो की जेणेकरून ह्या लॉकडाऊनमध्ये सगळे घरातच आहेत आणि दुसऱ्यांची मजामस्ती बघितली की आपल्याला पण वाटतं की जसं निगेटिव्ह गोष्टी बघितल्या की आपल्याला वाईट वाटतं, तसंच दुसऱ्यांचं हसणं, त्यानंतर मजामस्ती पाहिली की आपण आपल्याला पण वाटतं की आपण पण तसं राहावं, म्हणून आम्ही ते शेअर करतो. तर ह्यांनी आज मला सरप्राईज दिलं. सकाळी हे भाजी आणायला बाहेर गेलेले आणि येताना मग केक घेऊन आले.
थोड्याशा काही कारणामुळे मला ते सेलिब्रेशनचा मूड नव्हता करायचा, कारण काही फॅमिलीमध्ये काही गोष्टी घडल्यात त्याच्यामुळे तो एवढं सेलिब्रेशनचा मूड नव्हता. पण हे म्हटलं की एखाद्या गोष्टीचा परिणाम दुसऱ्यावरती पडू द्यायचं नाही आणि हे सक्सेस आहे तुझं थोडंफार तू मिळवलेलं, तर ते तू सेलिब्रेट कर. आणि म्हणून मी ह्यांना thank you बोलते आणि सगळ्या सबस्क्रायबरना खूप मोठा thank you. आणि हा केक तुमच्यासाठी, दो हा पोचू शकत नाही तुमच्यापर्यंत, पण जेव्हा कोरोनाचं सगळं काही हे होईल, व्यवस्थित होईल, तेव्हा आपण एक छोटासा मीटअप ठेवू, ज्यांना शक्य होईल त्यांनी भेटूत आपण. तर आता आरव आणि मी कट करतो केक. आरव काय म्हणणार?
काय नाही, गप्प बसायचं, गप खायचं.
आ आ
कसा आहे?
मला पहिल्यांदा भरवलं त्यानं, आता आता मी भरवतो आरवला मोठा घास.
नाही, केक कसा आहे का?
छान आहे की, मस्त आहे ना केक?
आरव खाऊन आरव सांगतोय हा कसं आहे.
कसं आहे आरव?
सावकाश सावकाश.
आता पप्पांना
बंद.
नाही
थोडासा घे, थोडासा घे, मला तेवढा आवडत नाही तो.
एवढा खायचंच, एवढासाच.
नको.
धरा की, धरा हो. <laughs> आता सगळ्या सबस्क्रायबर्सना केक.
सबस्क्राईब तर तुम्ही बी घ्या.
तर हा घास तुमच्या सगळ्यांचा आणि हा आरव खाणार आहे. तुम्ही सगळ्या मला आरवबद्दल म्हणजे विचारता की त्याला तू कोणता आहार देतेस किंवा तो काय खातो. रोजचं आमचं जे जेवण असतं तेच तो जेवतो. म्हणजे जसं आम्ही चपाती भाजी सकाळची असते, संध्याकाळचं भात आमटी भाजी भाकरी असते, तेच तो खातो. अगदी एक वर्षाचा असल्यापासूनच ती सवय मी लावलेली आहे त्याला. बेसिकली त्याला बाकीचं ते चोको वगैरे असं काहीतरी किंवा कॉर्नफ्लेक्स हे असल्या काहीही सवयी मी आधी लहानपणापासून त्याला लावलेल्या नाही. नॉनव्हेज असेल घरी तर नॉनव्हेज खातो, उत्तम त्याला फिश फार आवडतात तेही तो खातो. बाकी दुसऱ्या कुठल्या अशा सवयी नाही, म्हणजे बाकीचे ते चिप्स कुरकुरे किंवा बिस्किट्स अशा खाण्याच्या सवयी मी लावलेल्या नाही आहेत त्याला. त्यामुळे त्याला प्रॉपर त्या टायमाला भूक व्यवस्थित लागते. म्हणजे सकाळी साडेदहाच्या दरम्यान साडेदहा अकरा वाजता त्याला भूक लागतेच आणि आम्ही अकरा साडे अकराच्या दरम्यान भरपेट जेवण करतो. सगळे मला विचारतात की तुम्ही ब्रेकफास्ट का करत नाही. ब्रेकफास्टचा असं प्रॉब्लेम होतो, सकाळी सात आठच्या दरम्यान जर ब्रेकफास्ट केला आणि समजा आपल्याकडचं कसं माझ्याकडे पोहे, उपीट, शिरा की असं काहीतरी असतं जास्त करून, मग ते हेवी झालं ना की मग खायला पाहत नाही तो, जेवण नंतर व्यवस्थित जेवत नाही. मग माझं कसं सकाळी साडेसातच्या दरम्यान चहा वगैरे सगळ्यांच्या बरोबर होतो, चहा किंवा चहाबरोबर मग काहीतरी बिस्किट वगैरे असेल तर, आणि नंतर मग कसं अकरा साडे अकराला बरोबर प्रॉपर त्याच टाईमला आम्हा सगळ्यांनाच भूक लागते, तेव्हा पूर्ण पोट भरून जेवण करतो. म्हणजे आता म्हटलेलंच आहे ना की सकाळचं जेवण असावं राजासारखं, दुपारचं राजकुमारासारखं आणि रात्रीचं भिकाऱ्यासारखं. आपल्या आहाराला म्हणजे आपल्या तब्येतीला ते सूट होणार आहे. सकाळचं जेवण भरपेट जेवलं तर दिवसभर आपल्याला स्ट्रेंथ मिळते की ऊर्जा मिळते, आपण दिवसभर कामं करतो म्हणून. दुपारी जास्त काही एवढं हे गरज वाटत नाही मला, आम्ही दुपारचं जेवतच नाही मेन म्हणजे, कारण अकरा साडे अकरालाच आम्ही पूर्ण जेवण केलेलं असतं.
चहाच्या दरम्यान चहा नाश्ता काहीतरी होतो थोडाफार की चार साडेचारच्या दरम्यान, आणि बरोबर साडेआठच्या दरम्यान आमचं जेवण होतंच. त्यामध्ये मग डाळ भात असतोच नॉर्मल आपलं जेवण आणि भाजी भाकरी असतेच.
मम्मी
त्यामुळे जास्त करून आरवला असं वेगळं काहीही देत नाही मी. रात्रीचं तो दूध कधी कधी प्यायला मागतो, त्याला जेव्हा वाटतं तेव्हाच देते मी, जबरदस्तीनं मी जेवण देत नाही त्याला, कारण मुलांना जबरदस्तीनं जेवण दिलं तर ते खायला कंटाळा करतात आणि कंटाळवाणं जेवण हे कधी आपल्या शरीराला पचत नाही. आपली भूक लागली पाहिजे जेवताना आपल्याला, कारण आपण जे विचार करतो जेवताना तेच आपल्या पोटामध्ये उतरतं आणि तेच आपल्या शरीराला लागतं असं मला तरी वाटतं.
ते चुकलं गेलं ते चुकलं. थर्सडे कुठे गेलं?
म्हणून त्याचं मी रुटीन असंच ठेवलेलं आहे अगदी लहानपणीपासून, म्हणजे एक वर्षाचा असल्यापासून, की त्याला आमच्यासोबतच जेवायला बसवलं आहे. आम्ही जे खातो तेच दिले त्याला. सहा महिन्याचा जेव्हा तो धा झाला, सहा महिन्यापासून एक वर्षापर्यंत मी हळूहळू त्याला भाताची पेज खायला दिली होती, मऊ शिरा खायला दिला होता. त्यानंतर मग प्रॉपर असं दूध वगैरे, दूध आणि ते आपण हे बोलतो खिमटी बोलतो, जे मूग मूग डाळ वगैरे भाजून केलेली असते ती खायला दिलेली एक वर्षापर्यंत. एक वर्षापासून मग प्रॉपर जेवण आम्ही त्याला सुरू केलेलं. काही जण असं करतात की भात जेव्हा आपण लहान मुलांना देतात सहा महिन्यापासून सुरुवात करतात की मिक्सरला लावून बारीक करून द्यायचा प्रयत्न करतात काही आया, की मुलांना गळ्यातून उतरायला त्रास नको, पण असं कधीही करायचं नाही. कारण माझी मम्मी म्हटली होती की जर तशी सवय लावली मुलांना तर ती तशीच लागते, गळ्याच म्हणजे त्यांची अन्ननलिकेला ना तशीच सवय लागते. त्यामुळे सहा महिन्यापासून तुम्ही जेव्हा भात द्यायला सुरुवात कराल ना मुलांना, तेव्हा भात भात अगदी जास्त शिजवायचा, जसं आपण खिचडीसाठी वगैरे शिजवतो ना, भाताची खिचडी करतो तेवढा तो शिजवायचा, जेणेकरून मुलांना हळूहळू सवय लागते. कोणत्याच गोष्टी त्यांना मिनिमाइज करून द्यायचं नाही, त्यांना सवय होत राहते, होत जाते. एक्स्ट्रा केअर करायची आहे पण एवढी पण नाही की त्यांना त्या गोष्टी पुढे अवघड जाव्यात. त्यामुळे मी हेच सांगते की त्याच्यासाठी लहान मुलांसाठी आहार असा मी वेगळा काहीही केलेला नाही. त्याच्यासाठी एक वर्षापासून प्रॉपर आम्ही जे जेवतो तेच त्याला मी ताटात दिलेलं आहे, त्यामुळे त्याला सगळं खाण्याची सवय लागली. कोणत्याही गोष्टी त्याला ताटात दिले तर तो काकू करत नाही, फक्त एक कारलं खात नाही तो, बाकी सगळे भाज्या वगैरे खातो तो.
मम्मी कंटाळा येतोय.
नको रे मना मत्सरू दंभ भारू.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार कानी कुंदल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा जळू दे देवापाशी उजेड पडू दे तुळशी. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शिरो मे राघव पातु भालदशरथात्मज कौसल्य दृशो पातु विश्वामित्र प्रिय श्रुती. घ्राणं पातु मखत्राथा मुख सौमित्रि वत्सल.
तर जसं मी म्हटलेलं की व्हिडिओच्या शेवटी मी एक छान कमेंट वाचून दाखवेन, तर आजची कमेंट संचित खापणे यांची कमेंट आहे. खूप छान कमेंट लिहिले त्यांनी, स मला खरंच खूप आवडलं. तर त्यांनी कमेंट काय लिहिले, अहो ताई खूपच चांगलं घर आहे तुमचं, अशाच घरातून मोठ्या छोट्या मुलांवरती संस्कार केले जातात, कोणाशी कसं बोलायचं कसं वागायचं हे याच घरातून शिकवलं जातं. मी तर म्हणेन तुमचं घर प्रशस्त आहे, निदान आपण त्याला हवं तसं ठेवू तरी शकतो. तुम्ही नकारात्मक विचार भावना असणाऱ्या लोकांना शक्यतो टाळा, कारण मुळात त्यांच्या जीवनात काहीच अर्थ राहिलेला नसतो, म्हणून त्यांना सर्वच नकारात्मक आणि अर्थहीन दिसत असतं. असे लोक एवढे नकारात्मक भूमिका घेणारे असतात की ते या सृष्टीलासुद्धा त्याच भावनेने बघतात, त्यांना कशातच आनंद नसतो, म्हणून ते दुसऱ्यांना दुःख देतात. अशा लोकांना आपल्या या सकारात्मक विश्वातून वजा करा. जसं मी नेहमी बोलते की जास्त करून पॉझिटिव्ह थिंकिंग करा, आता सध्या ते गरजेचं आहे. आणि ह्यांनी हा मेसेज ना खूप आवडला मला आजचा, जी कमेंट टाकलेली आहे ती माझ्या चाळीतलं घर ह्या व्हिडिओवरती कमेंट आहे त्यांची, तर मला छान वाटली ही कमेंट. तर तुम्हाला दररोज मी जसं म्हणते की व्हिडिओच्या शेवटी मी एक छान कमेंट वाचून दाखवेन, म्हणजे कमेंट अशा पॉझिटिव्ह असल्या की मग तुम्हाला जेव्हा तुम्ही व्लॉग बघता किंवा जेव्हा तुम्ही ही कमेंट ऐकाल तेव्हा तुम्हालासुद्धा छान वाटेल. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते आणि तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. लाईक शेअर कमेंट करा आणि घंटीचं बटन प्रेस करा की ज्यामुळे मी जेव्हा व्लॉग अपलोड करते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.